पत्रकार परिषदेला उपस्थित पत्रकार सदस्यांचं मी स्वागत करतो आपल्याला माहिती की नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने काल माननीय राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या बारा नगर परिषदा व एक नगरपंचायत असं एकूण तेरा नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणूक कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक आयोगाने चार अकरा पंचवीस रोजीच्या आहे केलाय नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आपल्याकडे एकूण बारा नगर परिषद आणि नगर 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 एक नगरपंचायत आहेत त्यामध्ये नगर परिषद देगलूर ब वर्ग आणि उर्वरित नगर परिषद सर्व क वर्ग आहेत आणि हिमायत ही नगरपंचायत आहे तर लोकसंख्या दोन हजार एक अकराच्या सेन्सनुसार आपण जी प्रभाग रचना केलेली आहे त्यामध्ये एकूण लोकसंख्या पूर्ण आपल्या जिल्ह्यातली नागरी क्षेत्रातली आहे ती आ, तीन लाख चाळीस हजार सहाशे चोवीस आणि प्रभाग संख्या जी आहे ते नगर देगलूर नगर परिषद बारा भोकर नगरपरिषद अकरा धर्माद नगर परिषद अकरा त्यानंतर किनवट उमरी हदगाव मुखेड कंधार बिलोली कुंडलवाडी मुदखेड यांच्या प्रत्येकी दहा आणि नगरपंचायत हिमायतनगर सतरा अशा प्रभागांची संख्या आहे निवडणूक निवडून द्यायच्या सदस्यांची संख्या देगलूक सत्तावीस बावीस धर्मावाद बावीस किनवट एकवीस त्यानंतर उमरी हातगाव मुखेड कंदार बिलोली कुंडलवाडी मुखेड लोहा यांच्या वीस आणि हिमायतनगर सतरा या पद्धतीने दोनशे एकोणसत्तर मतदारांची संख्या देगलूर सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणचाळीस भोकर अठ्ठावीस हजार दोनशे सत्तावन्न धर्माबाद सत्तावीस हजार दोनशे छप्पन्न किनवट तेवीस हजार चारशे वीस उमरी बारा हजार सातशे ऐंशी हातगाव तेवीस हजार एकशे चौऱ्याण्णव मुखेड पंचवीस हजार सहाशे छप्पन्न कंधार बावीस हजार चारशे बेचाळीस बिलोली बारा हजार सहाशे दोन कुंडलवाडी बारा हजार एकशे त्रेसष्ट मुदखेड एकवीस हजार सातशे एकोणपन्नास लोहा तेवीस हजार सहाशे पन्नास आणि हिमायतनगर सतरा हजार तीनशे बत्तीस मतदार केंद्रांची संख्या जी आहे ती देगलूर सत्तेचाळीस भोकर एकतीस धर्माबाद तेहतीस किनवट एकोणतीस उमरी सोळा हदगाव सत्तावीस मुखेड सत्तावीस कंधार सव्वीस कंधार वीस बिलोली अठरा कुंडलवाडी पंचवीस मुदखेड एकतीस आणि मुदखेड एकतीस लोहा एकवीस या पद्धतीने हिमायतनगर एकवीस या पद्धतीने तीनशे एकान आपल्याकडे केंद्र सगळे आहेत केंद्राचं पण आपण वर्कआउट गाईडलाईन इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन प्रमाणे केलेलं आहे यामध्ये आवश्यक ज्या सूचना आहेत यावेळेच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमात लिहिले मला फक्त कार्यक्रमात मी वाचन करतो यामध्ये अंतिम प्रभाग नियमतदार याद्या आधी प्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक एकवीस दो दो दहा दोन हजार पंचवीस त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख सहा अकरा दोन हजार पंचवीस नामनिर्देशन राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असण्याचा कालावधी दहा नोव्हेंबर अकरा ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची कालावधी दहा अकरा ते सतरा अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत त्यामध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस आपल्यामध्ये आहे त्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही त्यानंतर नॉमिनेशनची छाननी व वैद्यरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून नॉमिनेशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणावीस अकरा ते एकवीस अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत दिनांक पंचवीस अकरा पंचवीस पर्यंतच आपल्याला स्वीकारण्यात येतील लागली निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसंच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक दोन डिसेंबर म्हणजे दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच आणि मतमोजणी इमिडिएट दुसऱ्या दिवशी मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो तारीख आहे तो तीन बारा म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून आणि शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी कलम एकोणावीसच्या दिनकाळ हा आपला टोटल कार्यक्रम आहे त्यामध्ये ज्या महत्वाच्या सूचना यावेळेस आहे आपल्या दिलेल्या आहेत कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये एक महत्वाची आहे की आपल्याला राखीव जागेवर निवडणूक लढवायची असेल तर व्हॅलिडिटी जरी अवेलेबल नसेल पण पडताळणी समितीकडे अर्ज केला असेल आणि त्याची अर्जाची पोच पावती जर असेल तर ती आपल्या नॉमिनेशन सोबत सादर करायची आहे तसेच नॉमिनेशन सोबत प्रमाणपत्र सादर करण्याकरता निवडून आल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत सादर करण्याबाबत शासनाच्या तीन नोव्हेंबर पंचवीसच्या अध्यादेशाद्वारे सूचना करण्यात आलेली आहे नॉमिनेशन स्वीकारण्याची जी प्रोसेस आहे ती संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येत असून त्यांना कंपल्सरी त्याच्यामध्ये नॉमिनेट करा नॉमिनेशन भरायचं आहे त्याच्यामध्ये जो ॲड्रेस आहे तो टी टीपी पालिका इलेक्शन नगर परिषद इलेक्शन आहे तर त्या क्षेत्रामध्ये अशा इलेक्शन कमिशनच्या सूचना त्या अनुषंगाने या सूचना सर्वांना जारी करण्यात आलेल्या आहेत त्यानंतर दुबार मतदानाचा जो विषय आहे तो साधारणतः आपल्याकडं एकोणतीसशे पंचेचाळीस दुबार मतदान जिल्ह्यामध्ये आहेत आणि यावेळेस आपण सगळ्या स्टार या मार्क आपण त्याला ऑलरेडी यादीमध्ये केलेलं आहे आणि या सगळ्यांकडून मतदाराने रिस्पॉन्ड केलं नाही तरी मतदार एकोणतीसशे पंचेचाळीस आहे त्याची आपला डिटेल देतो एकोणीस एकोणतीसशे पंचेचाळीस पूर्ण जिल्ह्यामध्ये आता त्यामध्ये त्याला यादीमध्ये स्टार मार्क असणार आहे त्यामुळं आपल्या ओला ऑलरेडी कळेल की ह्या दोन वेळा आहे आणि तत्पूर्वीच आपल्याला त्याचा परिशिष्ट एक भरवायचा आहे जरी त्यांनी रिस्पॉन्ड नाही केलं तर त्या दिवशी आम्ही पत्र पण आपण त्याच्याकडून भरून घेणार आहे त्यामुळे आपण यामध्ये पण सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत सर्वसाधारणपणे हा आरोच्या लेवलवर परत आ, पत्रकार परिषद घेण्यात येतील बाकी याची पूर्वतयारी म्हणून ऑलरेडी पोलीस आणि महसूल प्रशासन त्यांचा चांगला समन्वय आहे सगळ्याच्या संबंधित या कारवाया प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आहे या पण समन्वय चालू आहेत आणि आजही आम्ही या सर्व अधिकाऱ्यांची आर आणि बैठक पूर्वतयारीची आम्ही ठेवलेली आहे तर मला वाटतं बऱ्यापैकी मेन मेन गोष्टी मी सांगितलेल्या आहेत आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण घेऊ हा आवश्यकता पडली तर इलेक्शन कमिशन तसा निर्णय घेईल नाही का पडणार कारण एक दिवसाचा की आपल्यासाठी आहे की आपल्याला माहिती की आपला कॉम्पॅक्ट कार्यक्रम आहे आणि नगरपालिकेच्या बाबतीमध्ये जे क्षेत्र आहे ते फार मर्यादित आहे तर इमिडिएटली पोलिंग पार्टी पोहोचल्यानंतर त्याच ठिकाणी आपण त्याचं इलेक्शन रिझल्ट डिक्लेअर होणार आहे आणि तो सुरळीत झाला तर काय अडचण नाही जर काही इश्यू आलाच रिपोलिंगचा वगैरे तर साहजिकच परत प्रक्रिया केली नाही लग्नाच्या तारखा आपल्याला माहिती चालूच असतात आपण आपण असं बघितलं मागच्या याला की नवरदेव पण कपडे घालून रुटिंग आलेला आहे त्यामुळं बाकी तर विषयच नाही नाही हो ना मला असं वाटत नाही मागच्या आपण बघितलं मागच्या इलेक्शनला मोठी तारीख होती लोक लोकसभा विधानसभेला पण मोठ्या तारखा होत्या आणि अनेक अनेक ठिकाणी आणि अनेक ठिकाणी आपण एक मिनिट मी लोकांनी स्वतः लग्न मंडपातून येऊन मतदान केलेलं आहे आणि एका खूप पॉझिटिव्ह न्यूज डिसेंबर एक लागत नाही श्वि उपक्रम आपण ऑलरेडी राबवतोय आणि गेल्या विधानसभा लोकसभा मध्ये पण मतदानाची टक्केवारी सगळीकडेच वाढली होती त्या अनुषंगाने मला विश्वास आहे की खूप दिवसांनी इलेक्शन होते लोकांमध्ये उत्साह आहे निश्चितपणे लोकशाहीच्या उत्साहात सगळे लोक भरभरून सहभागी होतील तुम्हाला डेटा देतो सगळा जे आहे वाचून दाखव दुपार हो काय अडचण नाहीये देगलूर दोनशे पंच्याहत्तर भोकर ऐंशी धरावा तीनशे चाळीस किनवट एकशे त्रेसष्ट उमरी एकशे एकोणनव्वद हादगाव चारशे त्रेसष्ट मुखेड चारशे एकोणतीस चंधार दोनशे एकाहत्तर बिलोली सत्याऐंशी कुंडलवाडी एकशे एक मुदखेड दोनशे वीस गोवा दो एकशे एकोणतीस हिंमतनगर एकशे अठ्ठ्याण्णव अशे एकोणतीसशे पंचेचाळीस आहेत प्रत्येक आपण जी प्रामाणिक परत देतो पी आर ओला त्याच्यामध्ये स्टार मार्क आहे ही दहा दोन वेळा आहे त्यामुळं जेव्हा तो मतदान येतात त्याची सही बी मार्क ऑलरेडी झालेला असेल त्यामुळं आपल्याकडे मल्टिपल चेक्स अँड बॅलन्सेस आहेत पैसे काय आहे पत पत्र आहे यादी स्टार मार्क आहे त्यामुळं खात्री प्रभाग नियम डेटा देतो त्याचा आपल्याला त्याचा डेटा आपल्याला मिळतो नाही नाही बिलकुल आपण हो हो बिलकुल मिळेल आपलं काही जे आचारसंहिता बघत असणार ते असणार आहे का आणि असेच तर सामान्य लोकांना काही त्यांना ट्रान्झॅक्शन कॅश घेऊन जायची असेल वगैरे तर त्याची काही मिळत आहे का नाही फॉर एक्झाम्पल जरा मुदखेडला इलेक्शन आहे उमरीला आहे धर्माबाद नांदेडच्या व्यक्तीला धर्माबादला जायचं तर या तीन तिथा तीनही ठिकाणी आहे वेळी लोकांना त्रास होणार आहे नाही आपण इलेक्शनची जी आचारसंहिता आहे जी लोकसभा विधानसभेला होत त्याच पद्धतीने आपण राबवतोय परंतु मागच्या आपण बघितलं असेल तर यामध्ये जे काही जेन्युन आहे त्याला कुठल्या प्रकारचा त्रास प्रत्येक ठिकाणीच आहे ना इलेक् नाही यामध्ये जरी कॅश सीज वगैरे झाली तरी आपण व्हेरीफाय करतो पथक त्या नगरपालिका क्षेत्रात असणार आहे का आमचं आमचं आणि त्यामध्ये काही सीजर झालं तर ते व्हेरीफाय करतो कॅश आपण इमिडिएटली काही डॉक्युमेंटरीव्हिडन्स असेल तर सीवनची कमिटी त्याला रिलीज करते बाकी आमचं मुव्हिंग पण पथक असेल आणि पण पथक असेल ज्या काही गोष्टी आपण करतो रेग्युलरली डीप्लेसमेंट दी, ऑफ प्रॉपर्टी आहे बॅनर्स पोस्टर सगळे काढणे या सगळ्या ऍक्टिव्हिटीने रुटीन प्रमाणेच फार हो कॅन्व्हास त्याच्यामुळे विनाकारण त्रास आ, त्रास होत नाही विनाकारण काही त्रास नक्कीच होणार नाही नाही त्रास होणार मी विनाकारण त्रास होणार मतदान साहित्य आता आपली परवा ग्वाल्हेर जिल्ह्यामधून आपल्याला काही हे आलेले आहेत बी आलेत आणि आपण त्याचं एफ एल सी पण करून घेतोय काही आपल्याला हिंगोलीतून आले आपले जे कमी पडत होते ते आपण वेगळ्या ठिकाणून जो शॉर्ट फॉल आहे तो इलेक्शन कमिशनच्या सूचनेप्रमाणे केलेला आहे आपल्याकडे ऑलरेडी आपण एफ एल सी केलेलं होतं जे आपल्याला नवीन आले त्याचं फर्स्ट लेवल चेकिंग आपण याचं पण आता करून घेतोय आता रिसेंट परवा आलेले आहेत त्यांचं म्हणणं गुजरात मधून नाही आपण एमपी मधून आले ग्वाल्हेर <laughs> मधून परवा आपल्याला तर माहिती आहे की ईव्हीएम कोर्टापर्यंत वेगळ्या याचिका झालेल्या आहेत त्याचा डिस्पोज पण त्या झालेल्या आहेत त्याचसोबत म्हणजे अनेक याचिकांमधून हे फुल प्रूफ झालेले की याच्यामध्ये कुठली दोष नाही आपले जे मेकॅनिझम आहेत आपली सगळ्यांची मुवमेंट आहे मशीनची ती व्हीच्या निगराणीमध्ये होते पोलीस प्रोटेक्शनमध्ये होते पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह त्याला सगळे हजर असतात या सगळं जे काउंटेड वर्ड्स आहे याचं सगळ्यांचं टॅली झालेलं आहे त्यामुळं मला असं वाटत नाही स्थानिक प्रशासनावर पाहिजे ती म्हणजे पूर्ण खबरदारी घेतो आपण तसं काय शंका आहे असं मला वाटत नाही निरीक्षण असणार आहे परंतु हे स्वाभाविक गोष्ट की बऱ्याचदा काही टेम्पररी लोक शिफ्टेड असतात मतदान त्यांचं त्यांच्या गावामध्ये असत आणि ते मतदानाला जातात आता यावर आवाहन पण त्यांना करण्यात येतं की मतदान जास्तीत जास्त व्हावं म्हणून राजकीय पक्षही त्यांचे काम का करत असतं आवाहन करत परंतु स्पेसिफिकली ट्रान्सपोर्ट सगळ्यांना करून घेऊन जाणे हे अलाउड नाही आहे त्यामध्ये अशी तक्रार आली किंवा असं निदर्शन आलं आमच्या समोर आम्ही त्याच्यामध्ये ऍक्शन घेऊ काय काय जबाबदारी ऑप्शन वॉलेट ऑप्शन वॉलेट है ना एरर नाही करतो ऑप्शन वॉलेट सी ने बटका जनची ड्यूटी नाही येते मग करू सकती ज्यांची ड्यूटी आहे त्यांना अर्ज यामध्ये येऊ शकतो त्यांना ज्यावेळी लुकيده सी सी ताली पैसे द्याना आहे ते मार्किट कडून द्याना आहे जसेला काका सीसीपी काही आम्ही तर मूठ समान 10

नाही ही निवडणुकीमध्ये काल ज्या गाईडलाईन आलेल्या आहेत ना त्यामध्ये फार स्पष्ट केलेलं आहे की जी दुष्काळ आहे पूर परिस्थिती आहे रिलीफ वाटप आहे हा त्याच्यामध्ये याला कुठलाही बंधन नाहीये कारण आपण जो गव्हर्नमेंटने आपल्याकडे आतापर्यंत पाच जी आर काढले त्यापैकी जो सगळ्यात मोठा आपल्याला फटका सप्टेंबरचा होता पहिल्या टप्प्यातली रक्कम ऑलरेडी आपण वाटली आहे वाटतोय आणि त्याचा या प्रक्रियेला त्याचा कुठली अडचण राहणार नाही म्हणून आपले दुष्काळ निवारणाचे काम आहे इतर डिझास्टर रिलेटेड काम आहेत किंवा इतर कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या प्रमाण आहे टेंडर आहे वर्क ऑर्डर आहेत त्याला पण त्याचा काही अडचण असणार नाही मतदारांच्या नोंदणी संदर्भामध्ये प्रक्रिया किती दिवसापासून बंद आहे नवे मतदार आणि वगळणे ही आपल्याकडे राज्य निवडणूक आयोगाने जे काही निर्देश त्यानुसार ही प्रक्रिया किती दिवस झाली बंद आहे ती आपल्याला या इलेक्शनच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक जुलै ही आपली कट ऑफ डेट आहे त्यामुळं त्यानंतर काही ऍडिशन डिलिशन जे होते त्याचा याच्याशी काही संबंध नाहीये नंतर आ, रुटीन ऍडिशन वगैरे हो चा, चालूच आहे परंतु एक जुलैची कट ऑफ डेट आहे त्यामुळं नंतर आलेली असणार नाही म्हणतात या इलेक्शन <laughs> नाही एक जुलै फ्रीज झाली एक जुलै फ्रीज झाली इलेक्शन सर्वांनी करावं असं हे हे आपला तो मतदान देणं हे आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि आहे आहे आमचं की प्रत्येकाने मतदान करावं याच्यामध्ये तुमचा प्रश्न थोडासा म्हणजे गैर लागूया असं म्हणून वाटतं व्हिव्हिपॅटचा प्रयोग आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये पहिला झाला महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांना त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स आले गोजींमध्ये प्रॉब्लेम झाला किमान आत्ताचे विद्यमान आमदार बालाजी कल्याणकर यांच्या विजयाबद्दल देखील कोर्टामध्ये याचिका हे सगळं प्रकार वगैरे का निर्णय रद्द करण्याचा प्रस्ताव नाही सीसी कॅमेरा वेबकास्टिंग याला वेबकास्टिंग आपण महापालिका विधानसभेमध्ये केली होत परंतु आपल्या नांदेडला प्रयोग झाला वेबकास्टचा पहिला हा नाही असा प्रस्ताव नाही माझा असा प्रस्ताव काही नाहीये नागरिकांना तर तुम्ही देणार नाही मला काही शंका आहे मी विचारली तर मला तुम्ही देणार नाही तर मग ते त्याचा उपयोग काय ना तर साठी नाही वेबकास्टिंगच नाही ना मध्ये द्यायच ना नाही व्हिडिओ घेऊन आतमध्ये शूटिंगची परमिशन पण घ्यायच्या बोध मध्ये नाही आतमध्ये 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 काय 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 नाही शंभर मीटर तुझा झोन आहे आपला

केंद्र अधिकाऱ्याचा अधिकार मागच्या आपल्याला माहिती आहे लोकांनी सेल्फी काढले होते किंवा मत देताना व्हायलेशन आहे ना तो राईट अशा गोष्टी होतात त्यामुळे ते अलाउड नाही मतदान केंद्रात थँक्यू थँक्यू थँक्यू